बेल कुऱ्हाडीनं आणायचा का कत्तीनं आणायचा तोडून? ऐकलं की नाही कुठं? कत्ती लावू नका, लाख पिंड तोड्याचं पाप आहे. हातानं घे बेल. नाही तर गड्याला सांगितलं, गडी गेला कत्तीला फाटीच आणली डोसक्यात, जसं काही शेळीला पाला आणलाय. कोण सांगितलं ते तुम्हाला? करायचं नाही आजपासून सावध. आणि आता कत्ती कुऱ्हाडी जर लावताल तर बघा कसं होईल तुम्हाला. पाठीमाग लावायचं नाही, झाडं पार करून टाकली तुम्ही. हा, तसं नाही, हातानं आणा ना, तुम्हाला किती निघेल तेवढं हातानं आणा. मस्त बाय, मस्त म्हणीत म्हणाय ओम नमः शिवाय नमः. पण दर्शन कसं, नंदीच्या शिंगातून महादेवाची पिंड दिसावी. आणि ती महादेवाची पिंड दिसून काय म्हणा, पार्वती पदे पाहिजे. नाही तर पांडुरंगाला करताल गावात जाऊन बुडबुड बुडबुड. पांडुरंगाला पंढरीनाथ महाराज की जय. इथं बुडबुड पार्वती पदेश्वर असं बुडबुड का? त्याचं थोडी कथा सांगतो. महादेवाला सुद्धा मुली इथं सत्तावीस मुली होत्या. एक मुलगी दिली होती महादेवाला दक्ष राजाच्या. दक्ष हा सासरा आहे, mahadev जावई. सासरा मोठा का जावई मोठा? तुम्ही जावईच असतील ना सगळ्याची, मग तुम्हाला सांगते ना का आम्हालाच विचारायचे. आमचं काही नाही, अलग निरंजन आहे, काहीच नाही म्हणून. सासरा न जावई काहीच कळत नाही. जावाई मोठे का सासरा मोठा? नियमाप्रमाणे जावईच थोडे मोठे समज. हा, पण काय झालं, हे जावायचा पोशाख सासऱ्याला पटला नाही. टाकून दे ते हत्तीचं कातड दे, टाकून दे, नाही तोंड दाखवू नकोस मला. जावाई त्याच्या पक्षावर चल हट, तुला मोजतो का म्हणला. हल, किती केलास तर सासराच आहे, तोंड दाखवाय तू, तू मला तोंड दाखवायचं नाही. या दक्ष राजाने तुला यज्ञ, त्या यज्ञामध्ये ब्राह्मण मंडळी मस्त म्हणायले, पार्वतीला आमंत्रण नाही, सगळ्याला आमंत्रण आलं, पण पार्वतीला गावातल्या मुली बसून तुझ्या माहेरला यज्ञ चालू आहे, तुझ्या माहेरला यज्ञ चालू यायचे की नाही? आता मायबापाचं लहानपणा कशाला घे, नाही नाही यावं लागल. तसं कसं यावं लागल, चला आम्हाला जायचे. जायचे म्हणल्यानंतर काय झाले, पार्वतीनं आपल्या महादेवाला विचारलं, मालक बापाच्या घरी यज्ञ चालू आहे. mahadev काय म्हणले, काय म्हणलीस? असं नव्हतं, काय म्हणलीस असं नव्हतं ते भाषेत. हे दबून बोलत येते लोक. काय म्हणलीस? बापाच्या घरी आमंत्रण नाही आलं नाही, लग्नाचं आमंत्रण असल्याशिवाय जाऊ नये. आमंत्रण आहे का नाही? पण कसंही केलं तरी बाप आहे, बाप आहे तवरच पीस मिळतं, बाप आहे तवरच साडी, बापाच्या माघारी कोण करते? बरं म्हणला शंकर, कोणाचं ऐकलं?
मना मना घेऊ नका, कोणाचं ऐकलं? एवढा mahadev पण पार्वतीचं ऐकलं निघाल्या पार्वती. नंदी भूत वेताळ शंख वाजवितात. कसं निघालं? भूत वेताळे नाचतीन हर्षयुक्त वाजित वाजवीत वाजवीत निघाल्या. तिथं कुंडापाशी बसल्या. एका बहिणीने बोलली नाही, माईने पाहिलं नाही, बापाने पाहिलं नाही. आणि तिथं ब्राह्मण तोंड चाललं, ओम रुद्रा स्टॉप, त्याचं नाव घ्यायचं नाही, त्या जावायचं म्हणून. ब्राह्मण बसली. पार्वतीला अपमान म्हटला, माझ्या बापाला माझ्या नवऱ्याला जर साखर नाही तर काय कर? तिनं हल्ली यज्ञातच कोणी जाळातच जाळात होती तामणं फिमणं हु ब्राह्मण बुवा गोईंग टू हाऊस गंगा खेळत काय हा पुन्हा कशा बता कोण कोण होतं? पार्वतीनं उडी मारल्यावर कोण कोण होतं साक्षी, कशाला कोण सांगितलं, सगळे गेले निघून. आणि नारदाला खबर सगळी लागली, निघाले नारद. नारायण नारायण आले शंकर. शंकरा काय बसले, काय म्हणणं आहे? तुमचे माणसं गेले, गेले तर काय होत आहे, पुन्हा येतेत म्हणलं आहे. बघितला का भोळा? पुन्हा अहो गेले म्हणजे यज्ञात उडी मारली, उडी मारली, जटा आपटिल्या, जटा वीरभद्र निर्माण झाला. काय आज्ञा आहे? लोखंडी नांगर घे, देखता क्षणी त्या दक्षाचा मुडकं पळ आत्ताच्या आत्ताच. जवा नंदीन ते सैन्य गेलं, ते दक्ष चालव यज्ञ तर होताच की थोडं पळाल, ते मोडामोडी केली, तेव्हा त्याला हुडकून काढलं आणि जवा ठोकलं ह्या वीरभद्र मुंडकच काढून टाकलं एककडं. पुन्हा पार्वतीनं जन्म घेतला. शिवलामृत मध्ये कथा आहे, शिवलामृत ऐका तुम्ही. पुन्हा म्हणाली, बाबा कसे केलं तरी बापच आहे, कसे केला तरी बापच आहे, काय म्हणणं आहे? उठवा. बरं, पुन्हा अजून बरंच म्हणाले शंकर, तुम्ही चला. बसला नंदीवर, नंदीवर बसला, निघाले. डमरू वाजायले, शंख वाजायले, डम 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 वाजत गेले. दक्षाचं मुंडकं एककडं हातकार झालेला, दक्षाचं मुंडकच सापडलं. आता काय करा? मग महादेवानी सांगितलं असं करा म्हणले, बकऱ्याचं मुंडकं आणा, ते बसवा. ते बकऱ्याचं मुंडकं आणलं, त्याच्यावर त्यानं केलं शंकरा आजपासून पहिला मान मला, जे बुडबुड करणार नाही त्याला माझं दर्शन तुझं पाहून होऊ नये. म्हणून आता दर्शन घ्यायचं असलं काय करा, पार्वती पते शिवा हर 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 mahadev. मग अशा शंकराचे पाय असं जर ध्यान माझ्या चित्तात राहू.